यंदा कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात घट झाल्याने शेतकरी चिंतेत सापडले आहेत. दहा पंधरा दिवसांपासून झालेल्या पावसामुळे कापसाचे उत्पादन सुमारे पन्नास टक्क्यांपर्यंत घटण्याची शक्यता आहे, अशी चिंता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पिकाची अशी घट शेतीसाठी गंभीर धक्का ठरली आहे. सद्यस्थितीला कापसाला प्रति क्विंटल केवळ चार ते पाच हजार रुपये भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले आहे. पांढरे सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कापसाला कमी भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळीच्या निमित्तानेही आर्थिक चिंतेचा सामना करावा लागणार आहे. कापूस वेचण्यासाठी लागणारी मजुरी, वाहतूक, खत, कीटकनाशके आणि इंधन यांसह इतर खर्च लक्षात घेतल्यास पावसामुळे उत्पन्नात झालेली घट शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर गंभीर परिणाम करणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपले अनुभव मांडत सांगितले की या हंगामात केलेले कष्ट आता पूर्णपणे वाया जात आहेत. स्थानिक शेतकरी संघटनांचा दावा आहे की पिकाला लाभदायक दर निश्चित करणे आणि पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देणे हे अत्यंत गरजेचे आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक हितासाठी प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी मागणी त्यांनी केली आहे. कापूस पिकातील घट आणि भाव कमी मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातील परिस्थिती चिंताजनक बनली आहे. यंदा हंगाम संपेपर्यंत शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती कशी सुधारते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मी संदीप भरत पाटील. मी दरवर्षी कापूस लावतो, तर मला नव्वद ऐंशी नव्वद टक्के उत्पन्न यायचे. पण यावर्षी सरासरी या दहा बारा दिवसामध्ये या दहा बारा दिवसामध्ये इतकं जबरदस्त पाणी पडलं. या पावसाळ्यामुळे आमचे सत्त तीस पस्तीस टक्के उत्पन्न मार खाऊन घेतलंय. तर कापसाला आता भाव सुद्धा नाही आहे. चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल कापूस जातोय, तर आमचे वेसी सुद्धा निघणार नाही आहे. तर या प- माझी एकच अपेक्षा आहे सरकारकडनं की काहीतरी मदत करावी बुवा शासनाकडे, हीच आमची विनंती आहे.